नमस्कार, मी JanadarpanNews चॅनलचा प्रतिनिधी दयानंद अल्लोळी. आज आपण येथे नई जिंदगी येथे गरिबांच्या मसिया म्हणवल्या जाणाऱ्या बाबा मिस्त्री यांच्याकडे आलेलो आहोत. येण्याचं कारण सुद्धा तेवढाच उत्सुकतेचा आहे. कालच बाबा मिस्त्री यांचा वाढदिवस होता. त्यांचे भरपूर चाहते वाढदिवसासाठी मुकलेले आहेत. त्याचं कारण काल बाबा प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत मुंबईला गेलेले होते. मुंबईला त्यांची मागणी होती लोकसभेसाठी प्रणितीताई शिंदे यांना सीट देण्यात यावी. आपण त्यांच्या त्या मागणीबद्दल त्यांच्याबरोबर विवेचन करणार आहोत. नमस्कार बाबा मिस्त्रीजी.
नमस्कार.
काल आपण ताईबरोबर मुंबईला गेला होता, त्याचं नेमकं कारण काय?
ताईबरोबर मुंबईला जायचं म्हणजे तर प्रदेश कमिटीने मीटिंग बोलवली होती. त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातली, महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, सगळे जिल्ह्यातली मीटिंग बोलवली होती की खासदार इलेक्शनसाठी लोकसभेचे इलेक्शन लागणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला उमेदवार कसा असायला पाहिजे, आपण आपलं नियोजन कसं करायला पाहिजे, आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी काय काय प्रयत्न करायला होतं, ह्या संदर्भामध्ये मीटिंग बोलवली होती. काल मीटिंग झाली. मीटिंगमध्ये आम्ही शहर व जिल्ह्याचे कार्यकर्ते होते. एकमताने ठराव करून दिले आम्ही प्रदेशच्या पदाधिकाऱ्यांना की आम्हाला खासदारसाठी प्रणितीताई शिंदे यांचंच नाव तुम्ही घोषित करा, त्यांच्याच नावाचं नाव शिक्कामोर्तब करा, त्यांनाच उमेदवार द्या म्हणून अशी आमची मागणी केली गेली. त्याचं कारण एक आहे की सोलापूर शहर हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. दोनदा सुशीलकुमार शिंदेचा पराभव झाला कारणामुळं, काही कारणामुळं, परंतु आता लोक जे आहेत ना मोदी सरकारनं कंटाळले. महागाई एवढी वाढत चालली, दिवसादिवस बेकारी वाढलेली आहे, कायदा सुव्यवस्था पूर्णतः ठप्प झालेला आहे, बिघडलेला आहे, कायद्यामध्ये काय अर्थ राहिला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकांमध्ये भयभीत निर्माण झालेली आहे. अजून सर्व OBC समाज असू द्या, मागासवर समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, हे सर्व समाजामध्ये एक भयभीत निर्माण झालेली आहे. आता हे भयभीत लोकांमध्ये ते आता त्यांना लोकसभेच्या इलेक्शनमध्येच दिसणार आहे की त्यांनी कसं मतदान काँग्रेसला करणार. मला खात्री आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये यावेळी नक्कीच प्रणितीताई शिंदेचा विजय होईल. याचं कारण एकच आहे की सोलापूरची भाजपची नाराजगी. दोनदा त्यांना खासदार दिले आपण. एक खासदार श्री बनसोडे साहेब होते, दुसऱ्यांदा श्री सिद्धेश्वर महाराज साहेब होते, पण दोन्ही खासदार सोलापूर शहरासाठी कुठलंही काम केलेले नाही. हे जग जाहीर आहे, संपूर्ण तुमच्या समोर आहे की त्यांनी काय केलं आहे. सुशीलकुमार शिंदेने काय काय केले आपल्यासमोर पोती वाचवलं तर दिवस पुरणार नाही, एवढे मोठे त्यांनी कामं केले सोलापूर शहरामध्ये. NTP सारखे असू द्या, पॉवर ग्रेड असू द्या, ज्या ज्या खात्यामध्ये साहेब गेले त्या त्या खात्यात त्यांनी काम केलं साहेबांनी. तर आज कसं आहे, ह्या दोन खासदारांनी काहीच केलं नाही. आज आमचं सोलापूर शहर हे गव्हर्नमेंट टर्की स्टाईल जकार्डचा प्रसिद्ध आहे. 2014ला ज्यावेळी मोदी साहेब बनले त्यावेळी होम मंत्रालयात मोदी साहेब भाषणमध्ये बोलले होते की आम्ही सोलापूर शहर के लिए अगर हम मिलिट्री का सुशील कुमार शिंदे गृहमंत्री थे, अगर मिलिट्री का कपड़ा भी यहाँ सीए होते तो सोलापूर की बेकारी खत्म होती, असं मोदी साहेब म्हणले होते. हमारी सरकार आने दो, हम तुमको यहाँ पर बेकारी दूर करेंगे, असं त्यांनी बोलले होते मुंबईला. 10 वर्षापूर्वी बोलले होते. पण तसं काही झालं नाही. एक एक काडीसुद्धा त्यांनी आपल्या सोलापूर शहरामध्ये काम केलं नाही. आज गॅसचं सिलेंडर जे वाढलं आहे 1000 रुपयापर्यंत पोहोचलेलं आहे. परिस्थिती लोकांची वाईट आहे. महाराष्ट्र सरकारसुद्धा कुठलाही व्यवस्थित काम करत नाही. लोकांची हाल व्हाले. सोलापुरामध्ये आपल्या शेतकऱ्यांचे हाल व्हाले, बिडी कामगारांचे हाल व्हाले, जकाट कामगारांचे हाल व्हाले, प्रत्येक कामगारांचे अजून उद्योगपतीचे हाल व्हाले. यासाठी लोक वैतागलेत आता भाजपला. यासाठी मला निश्चित खात्री आहे की लोकांनी यावेळी खासदारच्या रूपमध्ये प्रणितीताईला बघण्यात तयार आहे आणि त्यांना मतदान करायला तयार आहे. कारण कमीत कमी हे बाई काम करतील असं लोकांचा विश्वास लोकांवर आहे. कारण तीनदा महाराष्ट्रामध्ये त्यांनी सदनमध्ये जाऊन निवडून आले, तीनदा आमदार झाले. आमदार येऊन त्यांनी अतिशय लोकांचे कामं केले. पोटतिडकीने आपल्या प्रश्न जे आहे ना विधानसभेत मांडते. गोरगरीब असू द्या, बिडी कामगार, जकाट कामगार, लेप्रसी कॉलनीपासून सेटलमेंटचे लोक, सगळ्या समाजाला ते न्याय देण्याचं काम प्रणितीने केलेले. पण तिची ताकद कमी पडली, कारण पूर्ण जिल्ह्यामध्ये एकच आमदार असल्यामुळं ताकद कमी पडली. तरी तिने आपली रंगरागिणी म्हणून तिने काम केलेले. मला अशी आनंद वाटत आहे की त्याला बघून आम्हाला असं वाटतं की खरंच आम्हाला हे भविष्याचे खासदार आहे. वर गेले तर आपले सोलापूरचे प्रश्न मिटतील. कारण 2014ला एवढा मोठा एअरपोर्ट तयार केले आपण. एअरपोर्टसाठी जागा संपादन केली शिंदे साहेबांनी, मंजुरी आणली. फक्त ते फॉरेस्टची थोडी जागामुळं ह्यांना काम करता आलं नाही. जर ते एअरपोर्ट आला असता तर सोलापूरची 50% बेकारी संपली असती असं ठामपणे सांगतो. याचं कारण एक की तो एअरपोर्ट होता गुरुस एअरपोर्ट, दळणवळण एअरपोर्ट होता. कारण आपल्या कर्नाटक लागून आहे. माल जे स्फोट होतोय सोलापुरातून विजापूर, गुलबर्गा आसपासच्या जिल्ह्यामधून जात आहे, उस्मानाबाद, लातूर, तर हे माल जे आहे ना आपला ह्या एअरपोर्टमधून बाहेर गेलं असतं. टमाटापासून, कांदापासून, डाळिंबपासून, द्राक्षेपासून प्रत्येक आपला जे आयटम आहे ना बाहेर जिल्ह्याचा इथून आपला कंटेनर गेला असता. अजून ह्याच्यामुळं दळण वाढले असती 50% कमीत कमी. दुसरी गोष्ट, हैदराबाद रोडला कमीत कमी एक 100 कंपन्या जागा घेतली होती एअरपोर्ट व्हायला म्हणून. ते एअरपोर्ट कॅन्सल झाल्यापासून, एअरपोर्टचं नाव निशाण गेल्यापासून तिथले उद्योगपती जागा विकून चालल्या. तर त्याचं कारण एकच आहे की एअरपोर्ट नाही. एअरपोर्ट झाला तर तो अनेक आपले प्रश्न मार्गी लागले असते. पण हे भाजप सरकारने तो एअरपोर्ट का चालू केला नाही की सुशीलकुमार शिंदेने आणलेला जे जर आम्ही केले तर हे शिंदे साहेबांचं नाव आहे. हे असं खोटे राजकारण करतात ते लोक.
कारण अहो तुम्ही त्या शिंदे साहेबांना सोडा, तुम्ही लोकांचं बघा ना, जनतेचा. हे भाजपला जनतेचं काही पडलेलं नाही आहे, लक्षात ठेवा.
आवाज के तब तक बोला नहीं आवाज के पूछा
फक्त यांना आपला राजकारण करून जातीवाद निर्माण करून लोकांमध्ये भयभीत निर्माण करून हिंदू हिंदू धोके में असं म्हणून ना ते मतं गोळाचं काम करत आहे.
आवाज कब आना है? तो तुम इसका स्टेटमेंट बना के
ते आम्हाला वाईट वाटतं आहे, कारण आम्ही दुनियाचा आदर करतो हिंदू समाजावर, लक्षात ठेवा.
मेल पर नहीं भेज दिया आपने चला।
आमचे मी ज्या ठिकाणी निवडून तो सगळे हिंदू लोक मला लाईन लावून मतदान करतात का आमचा बर्ताव त्यांच्याबरोबर आहे.
तू व्हॉट्सअप पर भेज भेज सकते हो व्हॉट्सअप पर।
ह्यासाठी हिंदू मुस्लिममध्ये काहीच नाही आहे, पण हे लोक जाणून बुजून करतात, यामुळे नुकसान व्हायला शहराचं, लक्षात ठेवा. शहरामध्ये जर उद्योग करा.
तो लिस्ट देखने के लिए देखेंगे।
अशोक चव्हाण यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी म्हणलं की
अच्छा, एक नवी जिंदगी
अपने क्या मेरा स्टेशन।
सोलापूरचा सुद्धा काही आमदार खासदार आमदार आमच्यासोबत येणार आहे. आता त्या गोष्टीवर पूर्णपणे पडदा पडल्यासारखा का?
नाही नाही नाही, हे बघा, सुशीलकुमार शिंदेनी, प्रणिती शिंदेनी ह्याच्या आधीच त्यांनी खुलासा केला आहे की आम्ही काँग्रेस पक्ष सोडणार नाही, आम्हाला काँग्रेसवर भरपूर दिलेलं आहे, काँग्रेसची आम्ही सोडणार नाही, काँग्रेसमध्येच राहणार म्हणून त्यांनी अगोदरच त्यांनी खुलासा केलेला आहे.
नहीं, ऐसे थोड़ा सा काम होता है, थोड़ा काम होता है काम करून तुमच्या घरी सर अर्धा कधी सुट्टी आहे भेटू
यासाठी कुठलाही पडदा नाही. हे उभं अफवा केलं ते लोकांनी की बाबा भाजपमध्ये जाणार, भाजपमध्ये जाणार, असं नाही.
अर्धा पाऊण तास ओके.
काहीच नाही आहे, पूर्ण पडदाच पडल्यासारखा त्यावर.
पूर्ण पडदा पडलेला आहे, कुठेही नाही.
वो आया तो बात करेंगे अपना ही।
आता इलेक्शनला लागले, आता कामाला लागले, आता दौरे चालू केले ताईंनी सगळ्या जिल्ह्यामध्ये.
आता आपला सोलापूर जिल्हा एक खासदार आणि दोन आमदार, फक्त काँग्रेसचे एक आमदार प्रणितीताई शिंदे होते, ते आता सर त्यांनी जर आता खासदार केलं उभारले तर निश्चितच ते मोदीची हवा थांबवून खासदारकी म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे
दोबारा
मला 100% वाटतं प्रणिती निवडून दिल्याचं कारण एकच आहे की तो काम करते लोकांचे, लोकांच्या
का?
नहीं, नवा है, नवा है, मालूम
कामासाठी धावून जातात, धावून जाऊन शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, अर्थात अनेकांचे प्रश्न असू द्या, ते जर आज खासदार त्यांना आम्ही लोकांनी निवडून दिले तर 100% लोकांचे कामं करणार, हे लोकांना खात्री आहे.
नया आया अकाउंट सॉन्ग नहीं है। मैं पूछा उसमें अभी तक क्या बोला मैंने
यासाठी मला निश्चित माहीत आहे की कितीही मोदीची हा असू द्या, पण सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचाच उमेदवार येणार, कोण?
देखा तो आज
प्रणिती शिंदे.
2009ला सुशीलकुमार शिंदे आलते, त्यानंतर दोन टर्ममध्ये भाजपच्याच खासदार झालेले आहे.
बात कर, नहीं बोला कुछ समझ ज्यादा
आता हॅट्रिकची हवा त्यांनी साधण्यासाठी उत्सुक असताना तुम्हाला
नाही नाही, हे बघा, त्यांनी तर प्रयत्न 100% करणार, यात का वाद नाही.
नया है उसे क्या मालूम।
मी काय म्हणतो, नेते त्याच्या बाजूने येतो, मतदार तर मतदार वैतागल्यात ना, शेवटी मतदान करणार कोण आहे? आम जनता असते, लक्षात ठेवा. मतदार असते आपला, ते मतदार कंटाळल्यात ना भाजपशी. नेते बोलतील, नेते हा म्हणतील करतील, तुम्ही करा असं करा, सगळे नेते एकत्र येईल, तुम्ही मतदान भाजपला करा. पण शेवटी आज जाऊन मतदान करणारा व्यक्ती विचार करणार ना की आम्ही मतदान कोणाला करायला हवं. आज गरज आहे आपल्याला कोणाची, की आता सेक्युलर पार्टीची गरज आहे, काँग्रेसची गरज आहे, सोलापूर शहराचा जिल्ह्याचा विकास करण्याची गरज आहे. यासाठी तो मुद्दा बघून तुम्ही प्रणितीला मतदान करायला मला खात्री आहे.
म्हणजे यावेळी खासदारकी सीट नक्की आपल्याकडेच येणार.
निश्चित नक्की आम्ही 100% सांगतो की यावेळी खासदार सीट आमचीच निवडून येणार आणि प्रणिती शिंदे निवडून येणार.
ओके, धन्यवाद सर. आपल्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जनदर्पणसाठी वेळ दिला व आपल्या भावी कारकिर्दीस आमच्या जनदर्पण चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you.